महानगरपालिका आणि नगरपालिकामधील लाड समितीच्या शिफारसीनुसार अनुसूचित जातीच्या वारसांना नियुक्ती लागू करण्याबाबत शासनाने नियुक्त परिपत्रक जाहीर केल्यामुळे आस्थापनावरील वारसा प्रलंबित नेमणुकीचा मार्ग हा खुला झाला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय रगडे यांनी राज्य सरकारचे आभार मानत महानगरपालिकामध्ये लवकरच रिक्त जागेवरती कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्याची मागणी महानगरपालिका आयुक्तांकडे केली असल्याची माहिती दिली आहे.
आज महाराष्ट्र राज्य सरकारने सरकारातर्फे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने लाड समितीच्या शिफारशी अनुसूचित जातीतील नवबौद्ध, मातंग, महार यांना लागू करण्याबाबत परिपत्रक महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकेला दिलेले आहे. या निर्णयामुळे औरंगाबाद महानगरपालिकेतील गेल्या 1.5 वर्षापासून प्रलंबित असलेले लाड समितीचे प्रकरण सर्वची सर्व निकाली निघतील आणि यासाठी बहुजन कामगार शक्ती महासंघाने गेल्या अनेक वेळा मोर्चे, धरणे वगैरे आंदोलन केलेले आहे आणि याची लवकरात लवकर अंमलबजावणी औरंगाबाद महानगरपालिकेने करावी असे माननीय आयुक्त महोदय यांना सुद्धा या पत्राची प्रत बहुजन कामगार शक्ती महासंघाच्या वतीने पाठविण्यात आलेली आहे. याबाबत लवकरात निर्णय घेण्याबाबत त्यांनी सकारात्मक आश्वासन दिलेले आहे.